चिल्लर म्हणावं, भैयाजी जोशी यांना चिल्लर म्हणावं, उद्धव ठाकरे असं म्हणतात.
नाही, मुद्दा असा आहे की मराठी भाषेबद्दलचं प्रेम काही लोकांचं उतू जाते हे आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. परंतु मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी स्पष्ट असं सांगितलं की मराठी भाषेचा अवमान हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेतलेला आहे. प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे यासाठी महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेतलेला आहे. मराठी भाषा ही अभिजात झाल्यानंतर तिचे विविध उपक्रम या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा मराठी भाषा विभागानं निर्णय घेतलेला आहे. एवढंच नाही तर परदेशामध्ये देखील जिथे आपले मराठी बांधव आहेत त्या ठिकाणी देखील वाचन संस्कृती वाढावी आणि मराठी संस्कृती वाढावी म्हणून मराठी भाषेमार्फत आम्ही उपक्रम सुरू करतोय. आणि जे भैयाजी जोशी बोललेत अशा पद्धतीचं सांगितलं जातं, ते तपासलं जाईल, त्याच्यावर काय नक्की बोललेत ते त्याचा अभ्यास केला जाईल आणि मगच बोलणं उचित ठरेल.
संजय राऊत म्हणतायत की त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला, राजद्रोहाचा गुन्हा दाखल करायला हवा. मराठीला आपणच राज्यभाषा दिलेला आहे, त्याचे अपमान ज्यांनी केला तर त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा.
मला असं वाटतं की मराठी भाषेला सगळ्यात जास्त शब्द जर कोणी दिले असतील तर ते स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेले आहेत. मग राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अनेक वेळा अपमान केलेला आहे, म्हणजेच महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा अपमान केलेला आहे. मग त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला देतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल करत असताना त्याच्यातले एक कोणतरी आहे त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांनी अटकपूर्व जामीन घेतलेला होता. तो अटकपूर्व जामीन रद्द करण्यासाठी पोलिसांनी कोल्हापूरच्या कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी देखील आपल्यामार्फत या जनतेपर्यंत जाव्यात अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की स्वातंत्र्यवीर सावरकर ही देखील मराठी माणसाची आणि मराठी भाषेची अस्मिता होती. त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर देखील घाणेरड्या भाषेमध्ये टीका करण्याचं काम राहुल गांधींनी अनेक वेळा केलेलं आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
रोहित पवारांनी दाखल केलं मुंबईतल्या एका जॉब मेळाव्यामध्ये 4000 लोकांना.